राज्यातील लोहार समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी आमदार सदाभाऊ खोत यांनी अधिवेशनात उठवला आवाज नुकतेच लोहार समाजाला आर्थिक विकास महामंडळ जाहीर झाले आहे परंतु त्याला अण्णासाहेब पाटील आर्थिक महामंडळाप्रमाणे स्वतंत्र निधी मिळावा लोहार समाजाला राजकारणात प्रतिनिधित्व मिळावं या समाजावर अन्याय होण्याचे अनेक प्रकार घडत आहेत ते घडून येत याकरता या, या समाजाला विशेष संरक्षण कायदा व्हावा तसेच लोहार समाजाच्या पारंपरिक व्यवसायासाठी शासनाने विशेष निधीची तरतूद करण्यात यावी लहुजी लोहार आणि भीमाजी लोहार यांचे शासकीय जागेवर स्मारक बांधावे अशा अनेक मागण्या घेऊन सध्या अनेक ठिकाणी आंदोलन होत आहे या संदर्भात तालुक्यातील येथे देखील आंदोलन सुरू आहे याची गांभीर्याने नोंद घेण्यासाठी आणि त्यांच्या मागण्यांना न्याय मिळवून देण्यासाठी राज्याचे माजी राज्यमंत्री तथा रहित क्रांती संघटनेचे नेते आमदार सदाभाऊ खोत यांनी सध्या सुरू असलेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये आवाज उठवला आहे या संदर्भात क्रांतीचे प्रदेशाध्यक्ष प्राध्यापक सुहास पाटील काय म्हणाले ते देखील पाहूया नमस्कार गेले चार दिवस झालं लोहार समाजाला आर्थिक विकास महामंडळाचा समावेश करावा आणि लोहार समाजाच्या विविध मागण्यांसाठी टाकळी येथे तालुका माडा येथे उपोषणास बसलेले दादासाहेब कळसाहित यांच्याकडे मी स्वतः काल गेलतो आणि त्यांच्या मागण्यांचा मी काय मागण्या आहेत ते बघितल्या आणि मी लागलीच तिथून उपोषण स्थळावरून आमचे नेते माजी मंत्री आदरणीय आमदार सदाभाऊ खोतसाहेबांना मी फोनद्वारे स सांगितलं की असं असं लोहार समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी टाकळीचं उपोषण चालू आहे सदाभाऊंनी लागलीच औचित्याच्या विषयात लोहार समाजाला आर्थिक विकास महामंडळाला काही तरतुदी करायच्या आहेत त्यांच्या मागण्या आहेत या मागण्या मला कालच रात्री सदाभाऊंनी सांगितलं की सर मी उद्या सभागृहाच्या पटलावर या समाजाला न्याय देण्याचा प्रयत्न करतो त्याचप्रमाणे आज सदाभाऊंनी आज ठीक साडेतीन वाजता लोहार समाजाला आर्थिक विकास महामंडळ जाहीर झाले परंतु अण्णासाहेब पाटील विक आर्थिक महामंडळाप्रमाणे त्यांना स्वतंत्र निधी मिळावा ही त्यांची मागणी होती तसेच लोहार समाजाला राजकीय प्रतिनिधित्व पण मिळालं पाहिजे हे पण त्यांची मागणी होती आणि या समाजावर जे अन्याय होतात यासाठी या, या समाजाला विशेष संरक्षण कायदा आपण मंजूर केला पाहिजेल त्याचप्रमाणे लोहार समाजाच्या पारंपरिक व्यवसायासाठी शासनाने विशेष नदीची निधीची तरतूद केली पाहिजे आणि त्यांच्या समाजातील लहूजी लोहार आणि भीमाजी लोहार यांचे शासकीय जागेत स्मारक त्यांचं बांधावं या मागण्यांसाठी दादासाहेब कळसाईद हे गेले चार दिवस झालं उपोषणाला बसलेले आहेत आणि सदाभाऊंनी या अर्थसंकल्पीय अधिवेशनात लोहार समाजाला न्याय मिळवून देण्याचा जो प्रयत्न केला आणि जो ध्यास घेतला त्याबद्दल सदाभाऊंचं मी रयत क्रांती संघटनेच्या वतीनं खूप खूप अभिनंदन करतो त्यांच्या आम्ही आभार आहोत की शेवटी सदाभाऊ नेहमी म्हणतात की मी माझी लढाई ही गावगाड्यातील विस्थापित आणि प्रस्थापित प्रस्थापितांच्या विरोधात आहे म्हणजे गावगाड्यातील सर्वसामान्य समाजाला बरोबर घेणारे नेतृत्व जर कोण असेल ते आदरणीय सदाभाऊ खोत साहेब आहेत आणि म्हणूनच या गावगाड्यातल्या दुर्लक्षित समाजाच्या मागण्या त्यांचा न्याय त्यांना हक्क मिळवून देण्यासाठी सदाभाऊंनी आज विधानसभेमध्ये अधिवेशनात आवाज उठवला त्याबद्दलही सदाभाऊंचं हार्दिक अभिनंदन आणि मी सदाभाऊंना दादासाहेब काळसाईत टाकळेला जे उपोषणांना बसलेले आहेत ते उपोषण करते यांना विनंती करेन की आपणही या उपोषणापासून परावृत्त व्हावे धन्यवाद पुढं